काय घडलं जेव्हा रात्री 2 वाजता एका मुस्लिम मुलीने केदारनाथ मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केला आणि त्या मुलीसोबत घडलेला चमत्कार पाहून तुमचे मन थरथर कापेल. ही खरी चमत्कारिक घटना त्या सर्व लोकांच्या तोंडावर एक चपराक आहे जे केदारनाथ बाबांच्या चमत्काराला खोटे समजतात. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आणि या घटनेबद्दल जाणून घेण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे म्हणून कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. मित्रांनो, केदारनाथ हे हिमालयाच्या कुशीत वसलेलं एक पवित्र आणि दिव्य तीर्थस्थळ आहे. मित्रांनो, केदारनाथ हे भगवान शिवांच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते आणि 4 धामांपैकी एक धाम मानले जाते. केदारनाथ धाममध्ये दररोज अनेक चमत्कार घडत राहतात. केदारनाथ मंदिराची वास्तुकला दगडांपासून बनलेली आहे. हजारो वर्षांपासून अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड देऊनही हे मंदिर खंबीरपणे उभे आहे. केदारनाथ धामची शांती, तेथील ऊर्जा आणि नैसर्गिक सौंदर्य हे प्रत्येक हिंदूंना एक दिव्य अनुभव देते. जो कोणी केदारनाथ धामला येतो त्याला मोक्ष मिळतो. पण रात्री 2 वाजता एक मुस्लिम मुलीने गुप्तपणे केदारनाथ धाममध्ये प्रवेश केला तेव्हा काय घडले आणि मंदिरात त्या मुलीसोबत घडलेला चमत्कार जेव्हा तुम्ही त्याबद्दल ऐकाल तेव्हा कळेल. तर मित्रांनो, ही घटना उत्तर प्रदेशमधील आग्रा शहरातील आहे. आरती नावाची एक मुलगी कॉलेजमध्ये शिकत होती. आरतीचे आईवडील तिच्या बालपणी एकामागून एक हे जग सोडून गेले होते, आरतीला मागे एकटे सोडून. त्यानंतर आरती तिच्या मोठ्या भावासोबत एकत्र राहत असे. कॉलेजमध्ये असताना आरतीची भेट सोहेल नावाच्या एका मुलाशी झाली, जो तिच्यासोबत शिकत होता. हळूहळू सोहेल आणि आरतीची मैत्री झाली. ही मैत्री दिवसेंदिवस वाढत गेली. प्रायोजित एका वर्षाच्या आत आरती आणि सोहेल हे एकमेकांच्या खूप जवळ आले होते. सोहेल मुस्लिम समुदायाचा होता आणि आरती हिंदू धर्माची होती. आरती महादेवाची भक्त होती तर सोहेल कट्टर मुस्लिम होता. पण तो अनेकदा आरतीसमोर चांगला माणूस असल्याचे भासवत असे. हळूहळू वेळ निघून गेली आणि एके दिवशी सोहेलने आरतीला त्याचे प्रेम व्यक्त केले. आरतीला मनापासून सोहेलवर खूप प्रेम होते, पण तिला माहीत होते की सोहेल हा एक मुस्लिम मुलगा आहे आणि तिचा भाऊ सोहेलशी लग्न करण्यास कधीही राजी होणार नाही. पण कसं तरी आरतीने धाडस केले आणि तिच्या भावाला सोहेलबद्दल सांगितले. मग आरतीच्या भावाने आरतीला खूप फटकारले आणि म्हटले की आरती, जर तू मुस्लिम धर्मात लग्न केलेस तर तुझे जीवन नरक होईल आणि मुस्लिम घरात राहणे योग्य नाही. हे सोपे काम नाही. दररोज एका हिंदू मुलीला नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागते. मुस्लिम धर्माचे अनेक तरुण 3 ते 4 लग्न करतात. ते दररोज मांसाहारी जेवण खातात आणि मुलींनाही ते करावे लागते. हे सर्व तुझ्याकडून होणार नाही आणि तुला तुझा हिंदू धर्मही सोडावा लागेल. तुला भगवान शिवाचाही त्याग करावा लागेल. जेव्हा आरतीने या गोष्टी ऐकल्या तेव्हा तिलाही वाटले की नाही, हे सर्व चुकीचे आहे. जेव्हा आरतीने सोहेलला या सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा सोहेल म्हणाला की तू या सर्व गोष्टीची काळजी सोडून दे.
तू नेहमी भोलेनाथांची पूजा करावीस. तू तुझ्या हिंदू धर्माचे पालन करावीस. मी तुला कधीही काहीही बोलणार नाही आणि तुला घरी मांसाहार जेवणही बनवावे लागणार नाही. तू नेहमी चांगली राहा. सोहेलने प्रेम दाखवून आरतीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवले. आरतीचा भाऊ सहमत नव्हता आणि आरती पूर्णपणे सोहेलच्या नियंत्रणाखाली होती. आरतीला वाटले की सोहेल तिच्यावर खूप प्रेम करतो आणि सोहेलशी लग्न केल्यानंतर तिचे आयुष्य खूप चांगले होईल. तिला तिचा हिंदू धर्मही सोडावा लागणार नाही आणि भोलेनाथजींवरील माझी भक्तीही सोडावी लागणार नाही. आरतीचे स्वप्न केदारनाथला जाण्याचे होते. आरतीने सोहेलला सांगितले की लग्नानंतर ते दोघेही केदारनाथ धामला जातील. सोहेलनेही आनंदाने होकार दिला. यानंतर आरती तिच्या भावाच्या विरोधात गेली. तिने तिच्या भावाशी असलेले सर्व संबंध तोडले आणि सोहेलशी लग्न केले. सुरुवातीचे काही दिवस सोहेल आणि त्याचे कुटुंब आरतीवरती खूप खुश होते. पण हळूहळू सोहेल आणि त्याच्या कुटुंबाने त्यांचे खरे रूप दाखवायला सुरुवात केली. सोहेल आरतीला घरकाम करायला लावायचा आणि तिला मारहाणही करायचा. त्याने तिला मांसाहारी जेवणही बनवायला लावले. कोणत्याही सजीवाला कधीही इजा पोहोचू न शकणारी आरती आज निष्पाप प्राण्यांचा स्वयंपाक करून त्या लोकांना खाऊ घालत होती. सोहेलने आरतीला जबरदस्तीने मांसाहारी जेवणही खायला लावले. यानंतर आरतीला सांगण्यात आले की जर तिला त्याच्यासोबत राहायचे असेल तर तिला तिचा हिंदू धर्म सोडून इस्लाम धर्म स्वीकारावा लागेल. पण आरतीने लगेच नकार दिला. आरतीला खूप मारहाण करण्यात आली. तिचा खूप छळ करण्यात आला. शेवटी आरतीला तिचा धर्म सोडून इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पाडण्यात आले. आरतीने धर्म बदलला तेव्हा तिचे नाव सोफिया ठेवण्यात आले. आता सोफिया मुस्लिम मुलगी झाली होती. सोफियाची घरी परिस्थिती खूप वाईट होती. ती प्रत्येक दिवस नरकासारखा घालवत होती. ती दररोज मनातल्या मनात भगवान शिवची प्रार्थना करत होती. ती या नरकातून बाहेर पडण्यासाठी भोलेनाथचे ध्यान आणि प्रार्थना करायची. आता आरतीच्या भावानेही तिच्याशी असलेले सर्व संबंध तोडले होते. आरतीचे आता या जगात कोणीही नव्हते. तिचा एकच भाऊ होता ज्याला आरतीने सोडून दिले होते. सोहेलशी लग्न केल्यानंतर आरतीला तिचा भाऊ सोडावा लागला. आता आरतीला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. आरतीला नेहमीच बुरखा घालावा लागत असे. तिचा चेहराही नेहमीच झाकलेला असायचा. जर ती कुठेतरी बाहेर गेली तर तिला नेहमीच बुरखा घालावा लागत असे. आरतीला माहीत होते की तिने खूप मोठी चूक केली आहे. एक दिवस रात्री आरती झोपली असताना केदारनाथ बाबा तिच्या स्वप्नात आले. सकाळी आरती उठली तेव्हा तिला घाम फुटला होता. आरतीला समजले की बाबा केदारनाथ नक्कीच तिला त्यांच्याकडे बोलवत आहेत. पण आता तिने केदारनाथला कसे जायचे हा एकच प्रश्न तिच्या मनात होता, कारण तिला घराबाहेर पडण्याची परवानगी क्वचितच होती. आरतीने तिच्या पतीला एक निमित्त सांगितले आणि तिच्या नवऱ्याला सांगितले की तिची मावशी दिल्लीत निधन पावली आहे आणि तिच्या अंत्यसंस्काराला जावे लागेल. सोहेलने नकार दिला नाही, तू जाऊ शकत नाहीस. पण सोफियाने आग्रह धरला की नाही, मला जावेच लागेल.
तूही माझ्यासोबत ये, तू मला घेऊन जा आणि परत आण. पण सोहेलने नकार दिला की माझ्याकडे वेळ नाही, जर तुला जायचे असेल तर 2 दिवसात जा आणि परत ये. आरतीची युक्ती आता कामी आली होती. आरतीने लगेच तिच्या बॅगा भरल्या आणि उत्तराखंडला निघून गेली. आरती आग्र्याहून हरिद्वारला आली. आरतीकडे खूप कमी वेळ शिल्लक होता, म्हणून ती पटकन बस पकडून प्रवास करत होती. सुरुवातीचे दिवस खूप लवकर जात होता. ती हरिद्वारला पोहोचली होती. हरिद्वारहून आरतीने एक बस पकडली जी थेट सोनप्रयागला जाणार होती. तुमच्या माहितीकरता सांगते की केदारनाथचा प्रवास हरिद्वारपासूनच सुरू होतो. हरिद्वारपर्यंत रेल्वे मार्ग आहे. त्यानंतर हरिद्वारहून बसने केदारनाथला पोहोचता येते किंवा तुम्ही टॅक्सीने सोनप्रयागला जाऊ शकता, जे सुमारे 250 ते 300 किलोमीटर आहे. आरती जी आता सोफिया झाली होती, एक मुस्लिम मुलगी बसने सोनप्रयागला जात होती. केदारनाथची ही यात्रा तिच्या मनातील सर्व चिंता दूर करत होती. केदारनाथची ही यात्रा उंच दऱ्यांमध्ये होती. केदारनाथची यात्रा तुम्ही स्वर्गाची यात्रा मानू शकता. सुमारे 7 तासांच्या प्रवासानंतर आरती सोनप्रयागला पोहोचली. आता संध्याकाळचे 6 वाजले होते. आरती पूर्णपणे थकली होती, पण आरतीने अजिबात विश्रांती घेतली नाही. पण सोनप्रयाग ते गौरीकुंड हे अंतर सुमारे 5 किलोमीटर आहे आणि गौरीकुंडपासून हा प्रवास पायी चालत जातो. सोनप्रयागहून संध्याकाळी गौरीकुंडला जाण्याची व्यवस्था नव्हती, म्हणून आरतीने तिचे अंतर पायी मोजले आणि तिने पायी प्रवास सुरू केला. तिने सोनप्रयागहून सुरुवात केली. संध्याकाळची वेळ होती, अंधारही पडत होता. सोनप्रयागहून गौरीकुंडला जाणारा रस्ता अगदी सुनसान होता. कसा तरी ती पुढे जात राहिली आणि सुमारे 1 तासात गौरीकुंडला पोहोचली. यानंतर सुमारे 7:30 वाजता गौरीकुंडवरून आरतीने यात्रा सुरू केली. रात्रीच्या अंधारात ती कशीबशी पुढे जात होती. रात्रीचे 12 वाजले होते आणि आरती अजून केदारनाथ बाबांच्या मंदिरात पोहोचली नव्हती. तिला दुसऱ्या रात्रीपर्यंत आग्र्याला परतायचे होते. सुमारे 1 वाजता थकलेली आरती कशीतरी केदारनाथ धामला पोहोचली. रात्री 1 वाजले होते आणि दर्शन पूर्णपणे बंद झाले होते. आरती मंदिरात पोहोचताच तिला दिसले की मंदिराचे दरवाजे देखील बंद आहेत. आरतीने जवळच्या पंडितांना विचारल्यावर सगळे हेच म्हणत होते की आता केदारनाथ बाबांचे दर्शन पहाटे 4 वाजता मिळेल. पण आरतीला दुसऱ्या दिवशी आग्र्याला परतावे लागणार होते. तिथे उभे असलेले सर्व लोक म्हणत होते की आता तुम्ही फक्त सकाळीच दर्शन घेऊ शकता आणि दर्शन घेण्यासाठी तुम्हाला टोकन घ्यावे लागेल. त्याशिवाय केदारनाथ मंदिरात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. आता आरतीकडे एकच पर्याय होता की ती आज रात्री कसे तरी दर्शन घेऊ शकते आणि नंतर गौरीकुंडला परत जाऊ शकते.
पण दरवाजे बंद असल्यामुळे आजूबाजूचे काही लोक हळूहळू धर्मशाळांमध्ये झोपायला गेले, तर काही लोक छावणीत झोपायला गेले. रात्री केदारनाथ संकुलात पूर्ण शांतता होती. आरतीने रात्रीच मंदिरात जाण्याचा प्लॅन बनवला. ती केदारनाथ बाबांच्या मंदिरात लपून जाईल. मंदिरात शांतता असताना आरतीने मंदिराच्या दुसऱ्या दरवाजाकडे जाण्याचा प्रयत्न केला. आरतीने मंदिराचा दुसरा दरवाजा ढकलला तेव्हा तो आतून बंद होता. आरतीने मंदिराचा पहिला दरवाजाही ढकलला तेव्हा तोही आतून बंद होता. आता आरती मंदिराच्या तिसऱ्या दरवाजाकडे गेली, जो बाहेरचा मार्ग मानला जातो. आरतीने तो दरवाजा ढकलला तेव्हा तो थोडा उघडला, पण तो आतून बंद होता. आरतीने हात घालून कडी उघडण्याचा प्रयत्न केला, पण ती अयशस्वी झाली. पण कसा तरी आरतीने काठीच्या मदतीने कडी उघडली आणि आरती लगेच केदारनाथ बाबांच्या गर्भगृहात गेली. आरतीने कडी उघडताच तिच्या समोर केदारनाथ बाबांचे भव्य शिवलिंग होते आणि त्या शिवलिंगाजवळ समोर सातमुखी शेषनाग बसला होता. तो शेषनाग केदारनाथ बाबांच्या शिवलिंगाभोवती गुंडाळलेला होता. आरतीचे ते दृश्य पाहून खूप घाबरली, पण आरतीने हिंमत गमावली नाही. आरती काही वेळ त्याच जागी उभी राहिली. आरतीने काही वेळ निरीक्षण केले तर तो शेषनाग आरतीला इजा करत नव्हता. तो त्याच स्थितीत उभा होता. पण आरतीने विचार केला की हा शेषनाग आता कसा आला. आरतीला दर्शन घ्यायचे होते. आरतीने शिवलिंगाला स्पर्श केला. जवळच एक पाण्याचा भांडा ठेवला होता. आरतीने भांड्यात पाणी भरले आणि ते शिवलिंगाला अर्पण केले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे शेषनाग आणि आरतीला अजिबात इजा केली नाही. पाणी अर्पण केल्यानंतर आरतीने बाबा केदारनाथांना प्रार्थना केली की तिच्या आयुष्यात सर्व काही ठीक व्हावे, तिचा पती सोहेल तिला कायमचा सोडून जावा. आरतीने रडत तिच्या पापांची कबुली दिली. ती पश्चाताप करत होती. आरती बाबा केदारनाथांना म्हणाली की बाबा, मला माफ करा, मी प्रेमात आंधळी झाली होती. मला चांगले आणि वाईट समजत नव्हते. पण आता माझ्यासोबत जे घडत आहे ते खूप वाईट आहे आणि आता फक्त तुम्हीच तुमच्या या भक्ताला या नरकातून वाचवू शकता. आरतीने पुन्हा उभे राहून केदारनाथ बाबांना नमस्कार केला, शेषनागाला नमस्कार केला आणि मंदिराबाहेर आली आणि दार बंद करून ती गौरीकुंडला निघून गेली. इतक्या कठीण प्रवासानंतर आरती खूप थकली होती, पण तिने क्षणभरही विश्रांती घेतली नाही. दर्शनानंतर लगेचच आरती रात्री गौरीकुंडकडे जायला निघाली. रात्रीचे सुमारे 4 वाजले होते. आरती सकाळी 8 वाजता गौरीकुंडला पोहोचली. गौरीकुंडहून ती सोनप्रयागला पोहोचली आणि परत बस पकडली आणि ती हरिद्वारला निघाली. हरिद्वारहून ती आग्रा येथे पोहोचली आणि जेव्हा ती तिच्या सासरच्या घरी गेली तेव्हा सासरच्या घरातील संपूर्ण वातावरण बदललेले होते. आरतीचा नवरा सोहेल आरतीशी खूप छान बोलत होता आणि तिचे सासरचे लोकही आरतीशी खूप छान बोलत होते. जणू काही त्यांचं मन बदललेले होते. सोहेल आरतीला सांगत होता की मला माफ कर, मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे, पण आता तू काळजी करू नकोस. आता तू पुन्हा हिंदू धर्म स्वीकारला पाहिजेस.
तू पुन्हा तुझा देव स्वीकारला पाहिजेस. देवावर विश्वास ठेव. मी तुला कधीही कशासाठीही थांबवणार नाही आणि उलट मी आणि माझे पालकही हिंदू धर्म स्वीकारणार आहोत. हे ऐकल्यावर आरतीला धक्का बसला की हे कसे शक्य आहे? मला वाटले की हे लोक मस्करी करत आहेत का? पण हळूहळू वेळ निघून गेली तसतसे तिला जाणवले की हे सर्व खरे आहे. बाबा केदारनाथ यांनी आरतीचा पती सोहेल आणि तिच्या सासरच्या लोकांचे मन बदलले होते. त्यांनी त्यांचे विचार बदलले होते. आरतीने पुन्हा तिचा हिंदू धर्म स्वीकारला आणि तिच्या पतीने आणि तिच्या सासरच्या लोकांनीही हिंदू धर्म स्वीकारला. हिंदू धर्म स्वीकारल्यानंतर सर्वजण देवाची पूजा करत होते. हे पाहून आरती खूप आनंदी झाली. त्यानंतर आरतीचा नवराही तिच्यावर खूप प्रेम करू लागला. तर मित्रांनो, हा स्वतः बाबा केदारनाथचा चमत्कार होता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.